नमस्कार सर्व पालक वृंद यांच्याकरिता. वरील दृश्यात जो मुलगा आपल्या वडिलांसोबत बुद्धिबळ खेळत आहे, तेही चक्क डोळ्याला पट्टी बांधून, आश्चर्य वाटलं ना? हा चमत्कार नसून सनातन धर्मात असलेल्या ज्ञानाचा योग्यरित्या जर आपण वापर केला तर अशी क्षमता मुलांमध्ये वाढवता येते. धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे ध्यान, मुद्रा, विशिष्ट रागातील संगीत, मेंदूचे सूक्ष्म व्यायाम, डोळ्यांचे सूक्ष्म व्यायाम, बीज मंत्रांची साधना, योग, प्राणायाम यांचा योग्य क्रमाने वापर केल्यास उजवा व डावा मेंदू हा समतोल होतो. परिणामी मुलांची आंतरिक शक्ती व मेंदूची क्षमता वाढते. ही आंतरिक शक्ती वाढल्याने विद्यार्थ्यांना खालील फायदे होतात. एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते, सृजनात्मकता वाढते, आत्मविश्वास वाढतो, पाचही ज्ञानेंद्रिये कार्यरत होतात, निर्णय क्षमता वाढते, भावनावर नियंत्रण येते, व्यवहार परिवर्तन होते, तणाव कमी होतो, शांत झोप लागते, सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास होतो. आता हे ज्ञान आपल्या अमरावती शहरात उपलब्ध आहे. इच्छुक पालकांनी कॉस्मिक ब्रेन अकॅडमीचे संचालक श्री वैभव घुसे यांना संपर्क साधावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.